शेतकरी झाल बघा, हे किती पाणी आहे इकडं, पाणी दाखव रे, पाणी दाखवा. हे बघा काय भुईमुग आहे, हे कांदे गेले इकडं पाण्यात आणि सगळे राडा झालाय. मे मध्ये अजून शंभर वर्षापूर्वी पण असा पाऊस झाला नव्हता, शंभर वर्षाच्या अगोदर काय माहिती, पण एवढा पाऊस मे मध्ये कधीच झालेला नव्हता. रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे पावसाने. बघा तुम्ही आता काय हाल आहेत शेतकरी. मग बघा हे काय किती मोठं पाटली गथोड दिले बघा. हा क्विंटल भर क्विंटल भर हे बघा आता.
पाटील फसले पाटलाला ओढायले. बुलडोजर आणा, बुलडोजर आणा.
पाटील आले.
अरे बघा काय हाल चालली पावसाने का शेंगाची पाटलाची अशी अवस्था का टाकली शेंगा. बघा बघा आता हे पुन्हा सुकू घ्यावं लागतंय, पुन्हा तिकडे घ्यावं लागतंय, तोडावं लागतंय. बघा काय अवघड केले पावसाने. असा शंभर वर्षात पाऊस नव्हता असे पहिले पूर्वीचे लोक सांगायचे, जुने लोक. रेकॉर्ड ब्रेक करून टाकले मे महिन्यामध्ये पावसाने. हे बघा हे काय झाले, शेंगा सगळे उगून निघल्यात.
उगलंय म्हणा.
हा भरल्या तर मातीने सगळे तोड करावं लागते बघा. हा बघा बघा हे किती भारी शेंगा आहेत, पण पावसाने कशी परिस्थिती केली बघा हे. बघा पाटली बाईनी टब्बर शेंगा नाही तोड्या, पण नुसती खात बसली. हे सगळ्यांनी तोड्या आता पाटलाची सासू आहे, पाटलाची बहीण आहे, त्यांनी शेंगा तोड्या, पण ही नुसतीच खात बसली.
अहो पाटील, याची शेंगा मोजून दाखवा मला किती इथं
त्याला असत्या फक्त दोनशे नाही ते अडीचशे शेंगा.
आणि किती येले.
पटापटा हे तोडेव ना शेंगा, हम्म तुटत नाही ता.
ते तुटत नाही त्या. अहो वजी भाऊ, डोकं दुखायला लागलं.
हा वजे हे थोडे पाटलाच्या डोक्यावर दिले सगळे वजे. हे हे भुईमुगन लागली गप्पा नाही इथे. हम्म
आता ग-
तोडव गप्पा गप्पा. हे टप आज पाच सहा भरले पाहिजे लवकर. ते बघ.
बरं सकाळ पोत सकाळ पोत बरं देईन, तोडू लागा.
हा
ते मेलेलं बघितलं, आई बापांनी दिलं.
बघा पाटली बाईने आणले भुईमुगाचं का थोडं बघा आता.
ती काढी.
बस बस रेडी.
अहो नुसते आमचे हिडीव बघतच कशाला, शेंगा खायला या. आम्हाला लाईक करा. तुम्हाला हिडीव आवडतेत का ते सांगा आम्हाला.
कमेंटमध्ये म्हण ना.
अहो कमेंट करून सांगा कसे वाटतेत कसे नाही. शेअर करा तुमच्या मित्रांना, ताई दादा.
हम्म.